संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आज आहे एक एप्रिल, नवीन वर्षाचा पहिला दिवस एक एप्रिल आणि आज अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्यासाठी हाती येते आहे. आपल्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा केले जात आहे. होय, आपल्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा केले जात आहे. आता हे महाराष्ट्रातील काही तालुक्यांमध्ये जमा करण्यात आलेले आहे. आता यामध्ये तुमच्या तालुक्याचा समावेश आहे का, तुमच्या तालुक्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत का, हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. श्रोते हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, कारण जे नवीन नवीन व्हिडिओज येत राहतात तर ती व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर आपण वेळ न गमावता या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आता काही तालुके आहेत ज्यामध्ये पैसे वाटप झालेले आहेत, तसेच काही तालुक्यांमध्ये अद्यापही पैसे वाटप व्हायचे आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण काही लिस्ट सांगितलेली होती तालुक्यांमध्ये आणि बरोबर त्याच तालुक्यांमध्ये बरोबर त्याच तालुक्यांमध्ये पैशाचे वाटप झालेले आहे. आता आज कोणकोणत्या तालुक्यांमध्ये पैशाचे वाटप होणार आहे याविषयीची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आम्ही सांगितलेल्या तालुक्यांपैकी एखाद्या व्यक्तीला आधीच्या व्हिडिओमध्ये पैसे मिळाले नसतील, म्हणजे आधीच्या व्हिडिओमध्ये जे तालुके आहेत त्यामधून पैसे मिळाले नसतील तर ते का मिळाले नाही आणि त्यांना कधी मिळणार आहे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तुमच्या मनातील काही शंका किंवा प्रश्न असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये विचारायला विसरू नका. चला वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संजय गांधी आणि श्रावणबाळ निराधार योजनेच्या लोकांना महिन्याला पंधराशे रुपये दिले जाते. त्याचबरोबर काही कारणास्तव या आधीचे म्हणजेच डिसेंबर, नोव्हेंबर किंवा त्या आधीचे पैसे देण्यात आले नव्हते. आता ते पैसे कधी देण्यात येईल याविषयीचा शासन निर्णय शासनाने जारी केलेला होता. ठीक आहे, चोवीस मार्च रोजी हा निर्णय शासनाने जारी केलेला होता. त्या निर्णयाअंतर्गत आता तुमच्या खात्यामध्ये काही लोकांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये त्यापेक्षा अधिक देखील रक्कम जमा होत आहे. काही लोकांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये व त्यापेक्षा अधिक देखील रक्कम जमा होत आहे. आता तालुके बघूया आपण, कोणकोणत्या तालुक्यामध्ये आज पैसे येणार आहेत आणि शुक्रवार आणि शनिवारला तसेच रविवारला देखील पैसे आलेले आहे. ठीक आहे, आता या तालुक्यांची लिस्ट आपण पाहणार आहोत. यामध्ये सुरुवातीचा तालुका आहे जिल्हा यवतमाळ. इथे एक तालुका आहे ज्याचं नाव आहे, आपल्या सर्वांच्या ओळखीचा तालुका आहे दा दारव्हा.
दारव्हा तालुक्यामध्ये तीन हजार रुपये लोकांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. तर जे श्रोता दारव्हा तालुक्यातून येतात त्यांनी लगेच कमेंट करून सांगा की तुम्हाला तीन हजार रुपये आलेले आहेत की नाही. ठीक आहे, तर दारव्हा तालुक्यामध्ये तीन हजार रुपये आलेले आहे. ठीक आहे, तसेच दुसरा तालुका आहे शेलू. शेलू तालुका सांगा, शेलू तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहे. शेलू शेलू तालुक्यामध्ये देखील पैशाचे वाटप झालेले आहे. पटापट कमेंट करून सांगा की तुम्हाला पैसे आलेले आहेत की नाही. शेलू तालुका आहे परभणी जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, तर इथे देखील तीन हजार रुपयाचे वाटप झालेले आहे. तसेच पालना पालना नाही Palam, P A L A M, Palam जे तालुका आहे तर त्यामध्ये देखील पैशाचे वाटप झालेले आहे. ठीक आहे, इथे डी बी टी प्रणाली देखील सर्व्हिस आलेली आहे आणि पैशाचे वाटप देखील झालेले आहे. आता जर तुम्हाला पैसे मिळाले नाही तर ते आज तुमच्या खात्यावरती जमा होऊन जातील. ठीक आहे, आज तुमच्या खात्यावरती ते पैसे जमा होऊन जाईल, त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाही. आज तुमच्या खात्यावरती ते पैसे जमा होऊन जातील. ठीक आहे, त्यानंतरचा आपण तालुका बघूया. त्या जो नंतरचा तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आहे भोकर. भोकर तालुका. भोकर भोकर तालुक्यामध्ये देखील डी बी टी प्रणाली ॲक्टिवेट आहे आणि तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये, काही लोकांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये आणि काही लोकांच्या खात्यामध्ये त्यापेक्षा अधिक रक्कम देखील जमा करण्यात आलेली आहे. तर पटापट सांगा तुमच्या तालुक्याचं नाव काय आहे, त्या तालुक्यामध्ये पैसे आले आहेत का? जर आले नसेल तरी सांगा, आले असेल तरी सांगा, जेणेकरून इतरांपर्यंत ती माहिती पोहोचत राहील. कारण आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्याचं नाव घेणं शक्य नाही, त्यामुळे आम्हाला वेगवेगळे व्हिडिओज बनवावे लागतात आणि या मधामध्ये तुमचे प्रश्न किंवा तुमच्या शंका देखील आमच्यापर्यंत पोहोचत राहतात. ठीक आहे, आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो की तुम्हाला मदत व्हावी. ठीक आहे, आता पुढील बघूया आपण. पुढील जो तालुका आहे मावल. मावल तालुका माहीतच असेल तर मावल तालुक्यामध्ये देखील पैशाचे वाटप चालू झालेले आहे. मावल तालुका आहे ज्यामध्ये पैशाचे वाटप चालू झालेले आहे. तुम्हाला बुधवारी सायंकाळपर्यंत पैसे येऊन जातील. ठीक आहे, मावळ तालुक्यासाठी बुधवारी सायंकाळपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. इंदापूर, इंदापूरमध्ये या आधीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे की इंदापूरमध्ये पैशाचे वाटप चालू झालेले आहे आणि तुम्हाला मी शनिवारपर्यंत वाट बघायला सांगितली होती. शनिवारपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. इंदापूर इंदापूर तालुक्यातल्या लोकांसाठी शनिवारपर्यंत वाट बघा. ठीक आहे, त्यानंतर दौंड, दौंड तालुक्यामध्ये पैशाचे वाटप झालेले आहे. तुम्हाला ज्या लोकांना पैसे आले नाही त्यांना आज सायंकाळपर्यंत दौंडमध्ये पैसे येऊन जातील. ठीक आहे, दौंड तालुक्यामध्ये देखील आम्ही चौकशी केलेली आहे, तर आज सायंकाळपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. आता किती रुपये येणार आहे दौंडमध्ये, तर तीन हजार रुपये किंवा त्यापेक्षा अधिक देखील पैसे येऊ शकतात. तीन हजार रुपये किंवा त्यापेक्षा अधिक देखील रक्कम येऊ शकते. तर असे काही महत्त्वपूर्ण तालुके आहेत. आणखी लिस्ट आहे आमच्याकडे, त्यानुसार आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि ही कुठल्या एका जिल्ह्यातली लिस्ट नसून वेगवेगळ्या जिल्ह्यातली वेगवेगळी तालुके आहेत. ज्या तालुक्यांची जास्त आम्हाला कमेंट आलेली आहे, ज्या तालुक्यातली जास्त श्रोता आहेत त्यांच्या तालुक्यांची माहिती आम्ही काढण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. असं नाही, परंतु प्रत्येकाच्याच तालुक्याची आम्ही माहिती तुम्हाला देणार आहोत. जशी जशी माहिती आमच्यापर्यंत उपलब्ध होईल तशी तशी आम्ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. त्यानंतरचा पुढचा तालुका आहे मोहोल. मोहोल जो तालुका आहे, मोहोल, तुम्ही मोहोळ म्हणता की काय म्हणता माहिती नाही, मोहोल तालुक्यामध्ये देखील पैशाचे वाटप सुरू झालेले आहे मोहोल तालुक्यातील श्रोत्यांसाठी. तर येथील काही श्रोत्यांना पैसे आलेले आहे आणि काही श्रोत्यांचे पैसे जे आहेत तर ते येणार आहे. किती? तीन हजार किंवा त्यापेक्षा अधिक पैसे आलेले आहेत आणि काही श्रोत्यांना पैसे येणार आहेत. त्यानंतर बघा, त्यानंतरचा तालुका आहे पंढरपूर. पंढरपूर तालुक्यातील देखील बरेच श्रोता आपल्याशी जोडलेले आहेत. तर बघा, पंढरपूर तालुक्यामध्ये डी बी टी प्रणालीची सर्व्हिस आलेली आहे. म्हणजे तेथील जे कर्मचारी आहेत तर त्यांना डी बी टी करण्या कसं करायचं, काय करायचं याचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि तिथे प्रणाली आलेली आहे. त्याचबरोबर तुमचे पैसे पंढरपूर तालुक्यामध्ये तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये, काही लोकांच्या खात्यामध्ये रविवारी सायंकाळी पंधराशे रुपये जमा झालेले आहे आणि काही लोकांच्या खात्यामध्ये आज देखील पैसे येणार आहेत. तर पंढरपूर तालुक्यातील जे श्रोता आहेत, श्रोतागण आहेत, त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे की तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये आज पैसे येणार आहे आणि याचे काम चालू झालेले आहे. ठीक आहे, त्यानंतरचा पुढचा जो तालुका आहे तो आहे सांगोला. सांगोला देखील याच एरियातला तालुका आहे. तर सांगोला सांगोल्यामध्ये देखील पैसे वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे, परंतु येथील डेटा जो आहे तर तो पूर्ण क्लिअर नाही आहे, इथे किती लोकांना पैसे वाटप करण्यात आलेले आहे किंवा काय, परंतु एवढी माहिती उपलब्ध झालेली आहे की पैशांचे वाटप सुरू झालेले आहे सांगोल्यामध्ये. परंतु तिथे डेटा उपलब्ध नाही आहे आमच्याकडे त्याचा की किती लोकांना पैसे दिलेले आहेत त्यांनी काय आणि हे. तर पंढरपूरमध्ये देखील पैशाचे वाटप सुरू झालेले आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, पंढरपूर याच्यामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये देखील पैशाचे वाटप सुरू झालेले आहेत. असे अजून बरेच तालुके आहेत, तर तुमच्या तालुक्याचं नाव देखील पटापट कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला तुमच्या तालुक्याची लगेच माहिती काढता येईल. तर आज एक एप्रिल निमित्त बऱ्याच तालुक्यांमध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे आणि ही माहिती आम्ही उपलब्ध केलेली आहे आणि या माहितीच्या आधारावरती आम्ही तुम्हाला सांगत आहोत की किती लोकांना म्हणजेच किती तालुक्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कारण अजून काही तालुके आहेत ज्याची लिस्ट आपण पाहणार आहोत. आता आता जो पुढचा तालुका आहे तो आहे पुढचा तालुका दापोली. दापोली तालुका बघा, दापोली अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. दापोली हा इकडे कोकणातील तालुका आहे. तर दापोलीमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. कोकणकर, दापोलीमध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. गुरुवार सायंकाळपर्यंत वाट बघा, तुमच्या सर्वांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होईल. ठीक आहे, तर दापोलीची देखील माहिती आम्ही काढलेली आहे. इथे देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, कोण कोण आहेत दापोली तालुक्यातील त्यांनी पटापट कमेंट करून आम्हाला सांगा, जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्हाला पैसे मिळाले आहेत की नाही. त्यानंतर बघा, त्यानंतर आहे खेड. खेड तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. खेड तालुक्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी आहे. खेड तालुक्यामधून कोण कोण येतात लगेच कमेंट करा. तुम्हाला तीन हजार रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रक्कम वाटपास सुरुवात झालेली आहे. खेड तालुक्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राजापूर, राजापूरमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. कुठे? राजापूर. राजापूर खेड हे जवळजवळ म्हणजे जवळजवळ तालुके आहेत आणि या तालुक्यांमध्ये देखील पैसे वाटपाची सुरुवात झालेली आहे. तर पटापट कमेंट करून सांगा की तुम्हाला पैसे मिळाले आहेत की नाही. हां, त्यानंतरचा तालुका आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये नाही तर परभणी तालुक्यामध्ये, म्हणजे परभणी शहर आणि त्याच्या आसपास राहणारी जी जनता आहे तर त्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. परभणी शहर आणि त्या त्याच्या आसपास राहणारी जे जनता आहे, तर ज्यांचा तालुका परभणी आहे, जिल्हा आणि तालुका ज्यांचा परभणी आहे, म्हणजे ज्यांचा जिल्हा परभणी आहे त्यांचा नाही, परंतु ज्यांचा तालुका प्लस जिल्हा परभणी आहे त्या लोकांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे की तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रक्कम जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. काही लोकांना शनिवारला आणि रविवारला डी बी टी प्रणालीच्या मार्फत पैसे मिळालेले आहेत, तसेच काही लोकांना पैसे मिळत आहे. ठीक आहे, तर तुमचा देखील तालुका पटापट कमेंट करून सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील लिस्ट देखील तुम्हाला पाहता येईल. पुढील यापुढे आम्ही लिस्ट टाकणार आहोत ज्याच्यामध्ये स्पष्ट करणार आहोत की कोणत्या लोकांना पैसे मिळणार आहे पुढे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील ते देखील विचारायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटर याची देखील लिंक दिलेली आहे, त्याला देखील फॉलो करा, जेणेकरून जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील किंवा तुम्हाला काही समस्या असेल तर तुम्ही आमच्याशी थेट फोनच्या माध्यमातून, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, टेलिग्राम आणि ट्विटरच्या माध्यमातून संपर्क साधू शकता. ठीक आहे, आशा करतो आज दिलेली जी लिस्ट आहे तर ती तुम्हाला आवडली असेल आणि पुढील लिस्ट घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.